हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी Anjali. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज येणार होते बाप्पा आमच्या घरी. यस, आज आहे गणपती बाप्पा बसणार होते आज घरी. तर आमची त्याचीच तयारी चाललेली. तर माझं डेकोरेशन वगैरे कंप्लीट झालेलं. तर मी तुम्हाला नंतर पुढे दाखवेल की मी कसं केले डेकोरेशन. आणि हे आमचे गेले होते बाप्पांना आणण्यासाठी. तर मी इथे पटकीने ही साडी वेअर केली. साडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि बस लाईटली लाईटली मेकअप करून घेते पटपट, की जसं जसं सुचल जे जे ते, कारण वेळ नव्हता अजिबात. मुहूर्त होतं, त्या मुहूर्तामध्येच आम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची होती. तर हे निघालेली घ्यायला बाप्पांना. तर माझं की मला अजून पूजा मांडायची होती बाकीची राहिलेली, मी फक्त डेकोरेशन कंप्लीट करून ठेवलं होतं. तर मग माझं हे होतं की हे गेले की आपण पटकीनं ते करून घेईल. मग ह्यांचं चाललेलं की लवकर उरक. तर मग मी पटकीनं जसं जे सुचल तसं काय करू काय करू, केसांचं काही सुचत नव्हतं.
आई कुत्र्या का चाले ग?
एक सुंदर असा बटरफ्लायवाला मोठा असा क्लचर लावून टाकला आणि हेअरस्टाईल बघा, काही सुचत नव्हतं. बट त्यातून पण अजून बेस्ट करायचा प्रयत्न करत असते मी. पण एकटीच आहे इथं, त्यामुळं जेवढं होईल तेवढं पॉसिबल म्हणजे उरकायचा प्रयत्न करते. आणि त्यातनं आज बाप्पा येणार ह्याच्यामध्ये आम्ही सकाळी पण खूप लवकर उठलेलो, तरी पण उरकलेलं नाही. कारण एक आनंद, एक उत्साह खूप छान म्हणजे मुलांमध्ये पण आणि घरात पण एवढं प्रसन्न वाटतं ना. आम्ही ज्यावेळेसपासून इकडं आलो त्यावेळेसपासून बाप्पांना घरी आणतो आणि आवडतं म्हणजे मला हे सगळं करायला. आमची इथं गौराई पण असतात, पण गौराई हे गावाकडे असतात. तर मी जात असते मोस्ट गावाला गौराईंसाठी दोन दिवस. आणि इथे देखील बाप्पा बसवतो आम्ही, कारण मुलांची इच्छा असते आणि मला पर्सनली किंवा ह्यांना बाप्पांना घरी आणायला आम्हाला खूप आवडतं ते सगळं करायला. जागा कमी असल्यामुळे छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे, तरी पण तुम्ही सांगा की कसं झालं आहे डेकोरेशन. तर इथे मी पूजेची तयारी करत होते. सगळ्यात प्रथम मी तांदूळ वगैरे रास घालून घेतली तांदळाची. गणपती बसणार आहेत त्याच्या खाली पण आणि कलशासाठी पण. मग कलशाची स्थापना वगैरे करून घेणार आहे मी लगेच. वरती देवांची पण पूजा मांडून घेतली, कारण सगळे देव काढलेले आज परत ते सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून घेतलेली. आणि मग काय खाली पण दिवा वगैरे लावून दिवेची सगळ्यात प्रथम पूजा केली. मग नंतर कलशाची स्थापना करून कलशाची देखील पूजा केली. त्यानंतर फ्रूट, फळं, परत जे पिंड पेंढी आणली होती आज पण परत त्या ह्याची पाच पत्रींची तेही मांडून घेतली. नागिनीची पानं लावत होते मी आणि असं करून व्यवस्थित असं कलशाची स्थापना करून घेतली. त्यानंतर नारळावरती स्वस्तिक काढून ते स्थापित केलं. तर कलशमध्ये अक्षदा, हळदी कुंकू, फूल वगैरे असं घातलेलं. त्यानंतर निरंजनाची पण पूजा करून घेतली. कसा वाटतो माझा दिवा नक्की मला कमेंट करून सांगा. तर सगळं मी काहीतरी वेगळं वेगळं दरवेळेस करायचा प्रयत्न करते, पण जागेच्या अकॉर्डिंग छोटंसं डेकोरेशन असतं, कारण जागा नाही आहे जास्तीची. जेवढी जागा आहे त्यातच सगळं मॅनेज करते, कारण जागा पण शिल्लक राहिली पाहिजे आरतीला. परत सगळेजण येतात आरती वगैरे उभा राहिला, मग त्यानुसार जे छोटासा टेबल आहे त्याच्यावरती डेकोरेशन आणि वरती स्वामींचा फोटो प्लस माझं मंदिर पण आहे, त्याच्यानुसार मी त्याच भिंतीला त्याच साईडला डेकोरेशन पण करते आणि बाप्पाची पण स्थापना तिकडंच करते किचनमध्ये. मग इथे सगळ्या देवांची पूजा करून व्यवस्थित असं त्यांना फूल वगैरे, मला पर्सनली हे सगळ्या गोष्टी करायला खूप जास्त आवडतात. जे माझ्या जवळचे आहेत किंवा इथले जेवढे आहेत सगळ्यांना माहिती आहे की मला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात. देवाची सेवा करायला पण सगळ्यांनाच आवडते ऑफकोर्स, बट माझं एक जास्तच अटॅचमेंट आहे देवासोबत किंवा बाप्पांसोबत, त्यामुळं मी त्यांच्या येण्याची खूप आतुरतेनं वाट पाहत असते. आणि यस आलेत आणि हे दहा दिवस कधी निघून जातात हे कळत नाही, की दोन वेळा आरती, परत मुलं आले की तेच की उठतात की उठ की सूट बाप्पापाशी जाऊन बसलेलं असतात माझे मुलं. तर खूप छान वाटतं, असं वाटतं की बाप्पा कधी गेलेच नाही पाहिजे, कारण काय माहिती एक वेगळाच आनंद असतो घरात. हा एक दिवस आणि लक्ष्मीपूजनचा एक दिवस एवढं प्रसन्न वाटतं घरात की असं वाटतं की हे डेकोरेशन हे कायमस्वरूपी राहावं, बट तसं होत नाही. बाप्पा येतात त्याच वेळेत आणि ज्यावेळेस त्यांना जायचं असतं त्यावेळेस ते जातात पण. तर मग इथे मी बघा हे अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलेलं. कसं वाटतं डेकोरेशन नक्की सांगा. डेकोरेशन करण्यासाठी माझ्या मैत्रिणीने माझी खूप जास्त मदत केलेली. ही आयडिया त्यांचीच होती की छोटासा माझ्या बाप्पाच्या अकॉर्डिंग असं डेकोरेशन तुम्हाला मी करून देईल म्हणून, तर हे त्यांनी सजेस्ट केलेलं. तर कसं वाटतंय नक्की सांगा. आणि हे आहे माझा मंदिर आणि इथेच मी बाप्पांना पण खालच्या साईडला बसवणार आहे. मग काय नंतर हे येणार आलेच होते, म्हणजे मला असं कळलं की आलेत हे, त्यामुळं मग मी लगेचच आरतीचं ताट वगैरे ओवाळण्यासाठी घेऊन थांबलेली दारामध्ये. खूप सगळी रांगोळी काढलेली आणि मुलं डायरेक्ट येतात आणि रांगोळी मोडतात, हे ठरलेलंच आहे त्यांचं. तर एवढे खुश होते ते दोघं पण, विचारायलाच नको बापरे, की बाप्पा येणार, त्यांना आणायला जायच्या, त्यांना एवढं उत्सुकता होती, ते खूप खुश असतात. आणि त्याचं होतं की मला जायचं आहे, मीच घेऊन येणार बाप्पांना. तर आता आमचे बाप्पा आलेले आहेत घरी आणि आता आम्ही सगळेजण त्यांची व्यवस्थित असं स्थापना करून बघत होतो की छोटं नको व्हायला डेकोरेशन किंवा बाप्पांच्या अकॉर्डिंगच करायचा प्रयत्न केलेला.
की बाप्पाचे आपली जेवढे आहेत तेवढ्याचनुसार तर ते थोडंसं असतं, खालचं जे आसन आहे ते मागं पुढं झालं होतं. मग ते आम्ही व्यवस्थित असं दोघंजण सेट करत होतो. मग त्यांना हार घातला, त्यांना टोप घातला, छान असा फेटा बांधला. खूपच सुंदर होती ही पण ह्या वर्षीची पण बाप्पांची मूर्ती. आणि ऑफकोर्स मी चॉईस केली होती, ती मी आधीच जाऊन सिलेक्ट करून आले होते. इथली पद्धत अशी आहे की पुण्यामध्ये की आधीच जाऊन गणपती बाप्पांना म्हणजे बुक करतात खूप लोक, कारण नंतर गणपती बाप्पा राहत नाहीत, म्हणजे थोडं सेल होऊन जातात. तर आधीच जाऊन आपण बुक करून यायचं असते. तर तसंच मी काल जाऊन बुक करून आलेली होते ही बाप्पांची मूर्ती. आमच्या इकडे असं नसतं, आमच्या इकडं कधीही जा कसंही जा, म्हणजे एवढे बाप्पांच्या मूर्त्या भेटतात गावाकडे की खूप. कारण आम्ही जिथं राहतो तिथे जास्त बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी जे म्हणजे आहेत ते लोकं जास्त आहेत. इवन आमच्या इथे पण खूप जण आमच्या रिलेटिव्हमध्ये पण गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवायला लागलेत आजकाल. त्यामुळं की खूप सगळ्या असं म्हणजे पटकीने आणि इझिली भेटतात आणि खूप सगळ्या बघायला भेटतात. मी कधी जर गेले ना तिकडे तर नक्की मी तुमच्यासोबत व्हिडिओ शूट करेल. पण इकडे असं नाही आहे, इकडं मोजक्याच मूर्त्या असतात, पण खूप सुंदर सुंदर बाप एवढं बघण्यासारखं असतं. पुण्यामधलं वातावरण गणपतीच्या वेळेसचं खूप प्रसन्न, खूप सुंदर असतं. त्यामुळे मला खूप जास्त आवडते हे दहा दिवस. तर मी शक्यतो मला असं वाटतं की कंटिन्यू बाहेर पडावं, बघावं. खूप छान छान डेकोरेशन खूप छान असतं, म्हणजे जिकडं तिकडं बाप्पाच्या आगमनाचीच तयारी असते, बट परत विसर्जनाची वेगळीच तयारी असते. खूप छान असतं आणि खूप छान वाटतं पण. त्यामुळं आम्हाला अजूनच जास्त इथे एक अजून साजरं करायची म्हणजे हे होते बाप्पांचं. मग काय आम्ही बाप्पांची पूजा करून घेतली, दुर्वा वगैरे वाहिल्या, प्रार्थना केली बाप्पांना. बाप्पांच्या समोर सगळा प्रसाद वगैरे ठेवला, संकल्प घेतला बाप्पांच्या समोर, विष्णू स्तोत्र म्हणून घेतलं आणि मग काय आम्ही लागलो बाप्पांची आरती करायला. सगळ्यांना आवाज दिला आरतीसाठी की बाप्पा आलेले आहेत, या सगळेजण आरतीला. मग सगळेजण आले आणि मग आम्ही आता आरतीला घेणार आहोत. आणि सगळे खूप छान खुश होते की बाप्पा आले. सगळ्यांची घाई गडबड चाललेली की कसं काय. आणि यांचा शर्टला अभिने चिखलाचे पूर्ण पाय लावले. एवढा जोरात पाऊस चालू होता आणि तो गाडीवरती पाठीमागे बसलेला, पूर्ण त्यांचा शर्ट खराब केलेला. ते त्यांचंही लक्ष नव्हतं आणि माझंही नव्हतं, बट ते खूप खराब दिसत होतं. नंतर आम्ही आरती वगैरे झाल्यानंतर बघितलं की अरे खूप खराब झालं आहे शर्ट. त्यांनी नंतर चेंज केला. पाऊस आहे खूप आणि बाप्पा तर ह्यावर्षी पाऊसच घेऊन आलेले आहेत, भरपूर असा पाऊस चालू आहे इकडे. असो, पावसाची तेवढीच गरज आहे. मग काय आम्ही इथे आरती करून घेतली. आरती वगैरे करून मग छान असं खूप छान वाटतं. आरती झाली घरामध्ये, सुंदर असं वातावरण झालं होतं घरातलं पण. खूप प्रसन्न वाटतं, असंच वाटतं की कंटिन्यू असंच राहावं सगळं.
मग आम्ही आरती करून बाहेर गेलेलो की म्हणजे दुकानाकडे, की तिकडे पण बाप्पा तिकडं दगडूशेठच्या इथेच आमचं स्टॉ स्टॉल आहे. तर आम्ही तिकडल्या साईडला गेलेलो, पण मला तिथं काही शूट करायला भेटलं नाही. आम्ही बघायला गेलेलो की तिथेही ब बाप्पाचं आगमन झालं होतं. मग मुलांचं चाललेलं की चल आपल्याला बघायला जायचं आहे, कारण ढोल पथक वगैरे खूप छान असतं इथे बघण्यासारखं. बट आम्हाला घरचं उरकून जाऊसपर्यंत बाप्पाची तिथंही स्थापना झाली होती. आम्हाला काही ढोल पथक बघायला भेटलं नाही. तरी पण आम्ही गेलो की पाऊस पण चालू होता आणि मुहूर्त होतं, तीनच्या आतच सगळं करायचं होतं. तीन वाजेपर्यंतच ह्या वर्षी बाप्पांची स्थापना करायची मुहूर्त होतं. मग त्या अकॉर्डिंग ह्या वर्षी लवकर लवकर सगळ्या गोष्टी झाल्या. तरी पण आम्ही गेलेलो त्यातून. मग काय आरती झाली, सगळ्यांनी बाप्पांना हळदी कुंकू लावलं, आम्ही प्रसाद वा घेतला सगळ्यांनी. आणि मग सगळे तेच चाललेलं की खूप सुंदर झाले डेकोरेशन, छोटंसं झाले पण खूप छान, काकूंना पण खूप आवडलं. आणि इथे थोडंसं मुलांचं चाललं होतं फोटोशूट, काय माझा पण फोटो काढ वगैरे म्हणून. आत्ता बघा एक घराचा लुक किंवा डेकोरेशनचा लुक बाप्पा आल्यानंतर काहीतरी वेगळाच वाटला. आणि हे बघा आमच्या इथलं पूर्ण रस्त्यामध्ये फक्त आणि फक्त बाप्पाच्या येण्याचं आगमनाचीच तयारी आणि येण्याचा एक वेगळाच आनंद होता. तर कसा वाटला आमचं डेकोरेशन बाप्पाचं, आमचे बाप्पा, नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुढे मी तुम्हाला बाप्पांच्या फोटो शेअर केलेले आहेत, नक्की सांगा की कसे वाटले, कशी वाटली आमची डेकोरेशन आणि आमचे बाप्पांचं छोटंसं सेलिब्रेशन. आम्ही अशा प्रकारे आमच्या बाप्पांना घरी आणलं. So bye bye.